आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपण प्रत्येक सण साजरा करतो आणि या प्रत्येक सणाच्या पाठीमागं रहस्यमय माहिती असते, विज्ञानाचा पुरावा असतो आणि निसर्गाचा समतोल राखणाऱ्या सगळ्या गोष्टी असतात. आजही आपण पाहतो आपला हिंदू धर्म निसर्गाला देव मानतो. निसर्गातील पशु पक्षी प्राणी झाडं पानं फुलं फळं या सगळ्याच्या मध्ये देव आपण पाहतो आणि त्यांची पूजा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील बत्तीस शिराळा नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये जिवंत नागाची पूजा केली जाते. अहो, नाग हा शब्द जरी उच्चारला तरी आपण घाबरतो, एक भीती निर्माण होते. परंतु या गावामध्ये जिवंत नागाची पूजा केली जाते आणि नाग सुद्धा या गावातल्या ग्रामस्थांना, तरुणांना म्हणजे कुठल्याही व्यक्तीला काही करत नाही, चावत नाही. ज्याची श्रद्धा आहे त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो, बत्तीस शिराळा या गावाचा जो इतिहास आहे, परंपरा आहे, ते दीड ते दोन हजार वर्षापूर्वीची परंपरा आहे. गावाचा उल्लेख पद्मपुराणामध्ये आढळतो. कारण आपण जीवन जगावं कसं आणि निसर्गाची आपली मैत्री कशी असावी, निसर्गाची नाळ कशी असावी, या निसर्गातील पशु पक्षी प्राणी यांच्यावरती जर प्रेम आपण केलं तर नक्की आपल्याला ते ओळखतात आपल्या आवाजानं सुद्धा आणि आपल्याला मदत करतात. मित्रांनो, हे सगळं जाणण्यासाठी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बत्तीस शिराळा नावाचं गाव आहे आणि यासाठी हा सगळा व्हिडिओ आपण नक्की पहा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या भागातून असेल तर आपल्या गावासहित आम्हाला नक्की कमेंट करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. आणि नागपंचमी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं बत्तीस शिराळा नावाचं गाव. हजारो वर्षापूर्वी या गावाला मिळालेलं एक वरदान आहे नवनाथांच्याकडून. सुंदर अशी त्याची कथा सांगितली ते खरी खुरी. आपल्या पूर्वजांनी माणूस आणि या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव आणि या जीवाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि सुंदररित्या जीवन जगावं सगळ्या जीवांनी म्हणून विविध प्रकारच्या सणांची आखणी करून ठेवली आपल्या हिंदू धर्मानं. आणि नाग हा पर्यावरणाचा एक घटक आहे, शेतकऱ्याचा मित्र म्हटला जातो. मनुष्याकडून त्यांना जर अभय मिळालं तर निसर्गाचा समतोल राखला जाईल. अहो, आपल्या पूर्वजांनी नागाला दैवत्व बहाल केले. संस्कृतीबरोबर पर्यावरणाचा समतोल राखला जातो. तो कसा, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बत्तीस शिराळा गाव. तर मित्रांनो, याची सुंदर अशी कथा आहे की या बत्तीस शिराळामध्ये नाग चावत का नाही आणि याची जिवंत पूजा का केली जाते नागाची, सुंदर अशी कथा आहे.
तर मित्रांनो, या बत्तीस शिराळा गावामध्ये नागपंचमीचा सण होता. घटना आहे हजारो वर्षापूर्वीची. आणि या नागपंचमीच्या सणाच्या अगोदर तीन ते चार दिवस अगोदर नवनाथांच्या पैकी गोरक्षनाथ महाराज त्या ठिकाणी आधी आलेले होते, तपचार्या करत होते. तो महिना होता श्रावणाचा आणि श्रावण महिन्यातली शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी आपण म्हणून साजरी करतो. आणि या नागपंचमीच्या दिवशी बत्तीस शिराळ्यामध्ये नागांच्या मूर्तीची पूजा चाललेली होती. घराघरामध्ये प्रत्येक गृहिणीनं त्या घरामध्ये नागाची मूर्ती तयार केली होती मातीपासून आणि त्याची पूजा करत होते. आणि याच नागपंचमीच्या दिवशी गोरक्षनाथ भिक्षा मागण्यासाठी गावामध्ये गेले हो. आणि ते प्रथम जे घर त्यांना मिळालं भिक्षा मागण्यासाठी ते घर होतं महाजन कुटुंबांचं. गोरक्षनाथ घराच्या बाहेर गेले, अलक निरंजन म्हटलं जोरात, भिक्षा वाढ माय आवाज दिला नाथांनी. आणि त्या घरामधली जी गृहिणी होती ती नागाची पूजा करत होती, मनोभावे पूजा करत होती. आणि त्या पूजा करताना त्या गृहिणीला वेळ लागला बाहेर येण्यासाठी. ती गृहिणी पूजा करून बाहेर आली. गोरक्षनाथांना हा प्रकार सांगितला, उशीर झाला कशाबद्दल. गोरक्षनाथांनी आपल्या जोळीमधील विभूती बाहेर काढली आणि ती विभूती तिची मातीची नागाची मूर्ती त्याच्यावरती फुंकली. क्षणात चमत्कार त्या ठिकाणी झाला की तो नागच तयार झाला, जिवंत नाग फुसकारू लागला, फणी काढली. गोरक्षनाथांनी सांगितलं, माई तू घाबरू नकोस, हा नाग तुला काहीही करणार नाही आजपासून. जा, तू जिवंत नागाची पूजा कर नागपंचमीच्या दिवशी. त्या महाजनांच्या कुटुंबानं जिवंत नागाची पूजा केली आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथांनी एक वरदान दिलं त्या भूमीला की आजपासून या बत्तीस शिराळाच्या भूमीमध्ये साप आणि नाग कोणालाच काय करणार नाही, चावा घेणार नाही. आजपासून तुम्ही जिवंत नागाची पूजा करा, हे वरदान त्या ठिकाणी गोरक्षनाथांनी दिलं आणि झाली ती परंपरा चालू जिवंत नागाच्या पूजेची. आणि मित्रांनो, तेव्हापासून त्या बत्तीस शिराळातील घराघरातील प्रत्येक व्यक्ती नागपंचमीच्या अगोदर आपल्या परिसरामध्ये फिरायची, नाग पकडून जिवंत आणायची, मडक्यात ठेवायचे. ज्या भागातून तो नाग सापडलाय त्या मडक्यावरती नाव लिहिलं जायचं की या वावरामध्ये नाग सापडलाय, या भागामध्ये सापडलाय.
आणि ही सगळी लोक ज्यानं ज्यानं नाग पकडलाय, प्रत्येक कुटुंबाचं प्रत्येक कुटुंब नाग पकडत होतं आणि हे नाग अंबाबाईच्या मंदिरात आणले जात आणि तिथून नंतर कोतवाल यांच्या बरोबर हे नाग महाजन कुटुंब आहे त्यांच्या घरी आणले जात आणि त्या ठिकाणी पूजा केली जात. अशी ही परंपरा चालत होती. नागपंचमी झाल्यानंतर हे नाग ज्या भागातून आणलेत, नाव लिहिलं असायचं मडक्यावरती, आणि त्या भागात ते नाग सुरक्षितरित्या सोडले जात परत. बघा, कुठलीही त्यांना इजा होत नव्हती. बत्तीस शिराळाची नागपंचमी पाहण्यासाठी या महाराष्ट्रातून, देशातून, कानाकोपऱ्यातून लोक येत होती. त्या गावातील लोक, लहान मुलं ते नाग खेळण्याप्रमाणे आपल्या गळ्यात अडकवायचे आणि ते नागही काय करत नव्हते बघा, खेळवत होते नाग. परंतु मित्रांनो, एक दृष्ट लागली त्या गावाला, या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, की प्राणीमित्र स्वतःला समजणाऱ्या संघटना पुढे आल्या आणि या संघटनांनी प्राण्यांना इजा होते म्हणून अशी केस केली. सरकारला सांगितलं, कोर्टात केसेस झाल्या आणि ही परंपरा बंद पडली. नाग पकडण्यास सरकारनं बंदी आणली. मित्रांनो, ही घटना हास्यास्पद आहे, वाईट आहे, कारण आपला हिंदू परंपरा बंद बंद करण्यासाठी आपलीच लोक पुढे येतो. दुसऱ्या धर्माच्या बाबतीत ही लोक जात नाही, यांच्याकडे ताकद नाही तिकडे जाण्याची, मारतात तिकडे गेल्यानंतर. परंतु हिंदू धर्मच ह्यांना दिसतो आणि हे परंपरा बंद केल्या जातात. तर मित्रांनो, विचार करा, हे बत्तीस शिराळा नावाचं गाव आणि ह्यांच्या परंपराबाबत, कारण हे गावच असं आहे की नागाला आपलं मित्र मानतं, नागाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळतं. लक्षात घ्या, असं गाव आहे. मग ही परंपरा का बरं बंद केली असेल? तुम्हाला याच्यावरती काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवावं, गावासहित. मित्रांनो, या गावाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगतो. तर मित्रांनो, या गावामध्ये, या गावाच्या भागामध्ये जर नाग जखमी झाला असेल, एखादा नाग साप जर विहिरीत पडला असेल आणि त्या गावातील लोकांना जर समजलं असेल, तर ती लोक त्या ठिकाणी धावत जातात आणि त्या नागाला विहिरीतून सुरक्षित बाहेर काढतात. नाग जर जखमी झाला असेल, पशुपक्ष्यांनी टोचा मारल्या असेल, तर त्या नागाला आपल्या घरी आणलं जातं, त्या नागावरती उपचार केले जातात. तो जोपर्यंत बरा होत नाही तोपर्यंत त्याला घरी ठेवलं जातं आणि बरं झाल्यानंतर त्या नागाला ज्या भागामध्ये तो नाग सापडलाय, ज्या शेतामध्ये तो सापडलाय, त्या शेतामध्ये त्याला सुरक्षितरित्या सोडलं जातं. विचार करा, निसर्गावरती प्रेम करावं, प्राणी मात्रावरती प्रेम करावं तर असं. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाग आणि बत्तीस शिराळा एक अतूट प्रकारचं मैत्रीचं नातं आहे. तर मित्रांनो, या गावाला एक नाथांचं वरदान आहे बघा, नवनाथांचं, म्हणजेच गोरक्षनाथांचं. आजही आपल्याला त्या ठिकाणी तो चमत्कार पाहावयास मिळतो. तर मित्रांनो, निसर्ग म्हणजे परमेश्वर आहे.
निसर्गाची आपलं नातं हे घट्ट असलं पाहिजे, नाळ आपली घट्ट असली पाहिजे. कारण निसर्ग जर राहिला तर आपण जिवंत राहू आणि आपण जगू, हे खरं आहे बघा सगळं. कारण आजही आपण पाहतो की जसं फळ तयार होतं, फूल असेल तर फळ तयार होतं, आणि या फुलापासून फळ तयार होण्यासाठी मधमाशांची आवश्यकता असते. त्यामुळे मित्रांनो, निसर्गावरती नक्की प्रेम करा, पशुपक्ष्यांच्यावरती प्रेम करा आणि हे आपल्याला आपला धर्म शिकवतो, हिंदू धर्म. त्यामुळे हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे आपण प्रत्येक सण साजरा करायचा जोरात. आणि मित्रांनो, या बत्तीस शिराळ्याबाबत आपल्याला काय वाटतं? ही परंपरा सरकारने बंद केली, या संघटनाने दबाव आणून बंद केली, याच्याबद्दल काय आपल्याला वाटतंय? हीच परंपरा चालू व्हावी असं वाटत असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा. बत्तीस शिराळाच्या भागातून आसपास जर असताल आपण तर आम्हाला नक्की कमेंट करा आपल्या गावासहित, कारण आपलं गाव म्हणजे स्वर्गाहून सुंदर आपल्याला वाटतं. आणि सुंदर रहस्यमय अशी माहिती नागपंचमीची ही जाऊ द्या साता समुद्राच्या पलीकड, आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करावा लागेल आपल्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.